नमस्कार. जय ज्योती, जय सावित्री. Savitri News India मध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी सोनाली रवींद्र खलोकार, परतवाडा. उत्सव नवरात्रीचा, जागर महाशक्तीचा या सदरांतर्गत आम्ही आज एक महानायिकेची माहिती घेऊन आलो आहोत. या महानायिकेचं नाव आहे डॉक्टर आनंदी गोपाळ जोशी. ही आपली पहिली महिला डॉक्टर. चला तर मग माहितीकडे वळूया. आनंदीबाई जोशी यांचा जन्म एकतीस मार्च अठराशे पासष्ट रोजी पुण्यात त्यांच्या आजोळी झाला. त्यांचे पूर्वाश्रमीचे नाव यमुना होते. जुन्नरातील परनाका येथे राहणाऱ्या गणपतराव अमृतेश्वर जोशी यांच्या ज्येष्ठ कन्या होत्या. वयाच्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह त्यांच्यापेक्षा वयाने वीस वर्षांनी मोठे गोपाळराव जोशी यांच्याशी झाला. गोपाळराव जोशी हे मूळचे अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेश्वर येथे राहणारे. लग्नानंतर गोपाळरावांनी आपल्या पत्नीचे यमुना हे नाव बदलून आनंदीबाई असे ठेवले. वयाच्या चौदाव्या वर्षी आनंदीबाईंनी एका मुलाला जन्म दिला, परंतु वैद्यकीय उपचार न मिळाल्यामुळे मूल फक्त दहा दिवस जगले. आनंदीबाईच्या जीवनात हा एक महत्त्वाचा टप्पा ठरला. या घटनेनंतर त्यांनी डॉक्टर होण्याचे ठरवले. गोपाळरावांनी तिला मिशनरी शाळेमध्ये प्रवेश मिळावा म्हणून प्रयत्न केले. जोशी यांनी कलकत्त्याला बदली घेतल्यावर तेथे आनंदीबाई संस्कृत आणि इंग्लिश वाचणे आणि बोलणे शिकल्या. आनंदीबाईच्या वैद्यकीय शिक्षणाच्या बाबतीत गोपाळरावांनी अमेरिकेत काही पत्रव्यवहार केला, परंतु हे शिक्षण घेण्यासाठी ख्रिस्ती धर्म स्वीकारण्याची अट होती आणि धर्मांतर करणे तर त्यांना मान्य नव्हते. पुढे गोपाळरावांनीच्या चिकाटीमुळे आनंदीबाईंना ख्रिस्ती धर्म न स्वीकारता अठराशे त्र्याऐंशी मध्ये वयाच्या एकोणीसाव्या वर्षी women's medical college of Pennsylvania मध्ये प्रवेश मिळाला. तेथे गेल्यानंतर अमेरिकेतील नवीन वातावरण आणि प्रवासातील दगदग यामुळे आनंदीबाईंची प्रकृती खूप ढासळली. परंतु अमेरिकेतील कार्पेंटर जोडप्यांचे सहाय्य त्यांना मिळाले. सुरुवातीला तत्कालीन भारतीय समाजाकडून आनंदीबाईंच्या डॉक्टर होण्याला खूप विरोध झाला. त्यावेळी आनंदीबाईंनी कोलकाता येथे एक भाषण केले. तेव्हा त्यांनी भारतामध्ये पहिली महिला डॉक्टरची किती आवश्यकता आहे याचे प्रतिपादन केले आणि हे स्पष्ट सांगितले की मला त्यासाठी धर्मांतरण करण्याची काहीही गरज नाही. मी माझा हिंदू धर्म व संस्कृती याचा कदापि त्याग करणार नाही. मला माझे शिक्षण पूर्ण झाल्यावर भारतात येऊन महिलांसाठी एक वैद्यकीय महाविद्यालय सुरू करायचे आहे. आनंदीबाईचे हे भाषण लोकांना खूप आवडले. त्यामुळे त्यांना होणारा विरोध तर कमी झालाच, पण त्यांना या कार्यात हातभार म्हणून संबंध भारतातून आर्थिक मदत जमा झाली. भारताचे तत्कालीन व्हाईसरॉय यांनी पण दोनशे रुपयाचा फंड जाहीर केला. कष्टाच्या आणि जिद्दीच्या जोरावर अभ्यासक्रम दोनच वर्षात पूर्ण करून मार्च इसवी सन अठराशे शहाऐंशी मध्ये आनंदीबाईंनी एम डीची पदवी मिळवली. एम डीसाठी त्यांनी हिंदू आर्य लोकांमधील प्रसूतीशास्त्र या विषयावर प्रबंध लिहिला. एम डी झाल्यावर व्हिक्टोरिया राणीकडून त्यांचे अभिनंदन झाले. हा प्रवास करताना त्यांना गोपाळरावांकडून पाठिंबा होता. त्यांच्या पदवीदान समारंभाला गोपाळराव स्वतः अमेरिकेत गेले होते. पंडिता रमाबाई यांनी सुद्धा या समारंभात भाग घेतला. एम डी झाल्यावर आनंदीबाई भारतात आल्यावर त्यांना कोल्हापूरमधील अल्बर्ट एडवर्ड हॉस्पिटलमधील स्त्री कक्षाचा ताबा देण्यात आला. वयाच्या विशीतच त्यांना क्षयरोग झाला होता. पुढे काही महिन्यातच म्हणजे सव्वीस फेब्रुवारी इसवी सन अठराशे सत्याऐंशी रोजी त्यांना पुण्यात मृत्यू आला. केवळ एकवीस वर्षाच्या जीवनयात्रेत आनंदीबाईंनी भारतातील स्त्रियांसाठी प्रेरणादायी जीवनादर्श उभा केला. दुर्दैवाने आनंदीबाईच्या बुद्धिमत्तेचा आणि ज्ञानाचा फायदा जनतेला होऊ शकला नाही. मात्र चूल आणि मूल म्हणजेच आयुष्य असे समजणाऱ्या महिलांना त्या काळात आनंदीबाई जोशी यांनी आदर्श व मानदंड घालून दिला. एका एकीकडे सावित्रीबाई व ज्योतिबा स्त्री शिक्षणासाठी प्रयत्न करत असतानाच आनंदी गोपाळ हे जोडपे आपले ध्येय प्राप्त करण्यासाठी झटत होते. जिद्द आणि चिकाटी असलेले तर कोणतेही मोठे काम अशक्य होत नाही हे ह्या जोडप्याने समाजाला सिद्ध करून दाखवले असे म्हणता येऊ शकेल. समाजात राहून काम करण्याचे तर अडथळे येणारच हे नक्की. स्वतः डॉक्टर होऊनही पुन्हा देशभगिनीवर उपचार करण्याची संधी आनंदीबाईंना मिळाली नाही. तिकडे अमेरिकेत मात्र कार्पेंटर यांनी आपल्या कुटुंबाच्या स्मशानात त्यांचे लहानसे थडगे बांधले. त्यावर आनंदी जोशी, एक तरुण हिंदू ब्राह्मण कन्या, परदेशात शिक्षण घेऊन डॉक्टर पदवी मिळवणारी पहिली भारतीय महिला अशी अक्षरे कोरून तिचे स्मारक बांधले.
अशा या महान नायिकेस शतशः प्रणाम.